ख्रिस्ती Missionary आणि धर्मांतरित ख्रिस्ती लोकांना गावात प्रवेशास बंदी घालणारे फलक असंविधानिक ठरवता येणार नाहीत असा निर्णय देत chhattisgarh उच्च न्यायालयाने राज्यातील 8 गावांमध्ये बसवलेले फलक काढण्याची मागणी करणाऱ्या 2 याचिका फेटाळून लावल्या आहेत. त्यामुळे संविधानिक चौकटीत राहून धर्मांतरास अटकाव करण्याच्या मूलभूत स्वातंत्र्यावर न्यायालयाकडून शिक्कामोर्तब झाल्याचं स्पष्ट आहे. फसवून किंवा जबरदस्तीने धर्मांतर घडवून आणणाऱ्या Christian आणि मुस्लिम धर्मांध शक्तींच्या विरोधात कार्य करणाऱ्या लोकांना न्यायालयाच्या या निकालामुळे मोठं पाठबळ मिळाले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत आलेख चाळके. Christian आणि मुस्लिम धर्मांध शक्ती दुर्गम भागातील जनजातीयांची मोठ्या प्रमाणावर बेकायदा धर्मांतरे घडवून आणतात. त्यामुळे त्या विवक्षित भागाच्या लोकसंख्येचे धार्मिक संतुलन तर बिघडतेच, पण लक्ष्य केलेले हिंदू जनजातीय समुदाय त्यांच्या मालमत्ता व त्यांना दिलेल्या अन्य सरकारी सोयी सवलतींना देखील वंचित होतात. या समस्येचे उग्र स्वरूप लक्षात घेऊन विधिमंडळापुढे chhattisgarh अवैध धार्मिक परिवर्तन निषेध विधेयक मांडले जाणं प्रस्तावित आहे. परंतु Christian मिशनऱ्यांनी मोठ्या प्रमाणात जनजातीयांची बेकायदा धर्मांतरे सुरू केल्याने स्थानिक ग्रामसभांनी धर्मगुरू आणि धर्मांतरित ख्रिस्ती लोकांना गावबंदी केली. त्यांच्या विरोधात मिशनऱ्यांनी या याचिका दाखल केल्या होत्या. Maharashtra च्या अनेक भागात देखील या प्रश्नाचे भयावह स्वरूप धारण करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे Maharashtra त देखील धर्मांतर प्रतिबंधित विधेयक आणणं प्रस्तावित आहे. दरम्यान धर्मांतर करणाऱ्या रॅकेटच्या उपद्रवामुळे येथेही अनेक ठिकाणी मिशनऱ्यांना गावबंदी करण्यास सुरुवात झाली आहे. या प्रतिबंधक उपाययोजनेचा Missionary तसेच विरोधी पक्षांकडून विरोध होताना दिसतोय. त्यामुळे chhattisgarh उच्च न्यायालयाचा हा निकाल Maharashtra च्या दृष्टीनेही महत्त्वाचाच आहे. chhattisgarhच्या कांकेर जिल्ह्यातील दिग्बल टांडी आणि बस्तर येथील नरेंद्र भवानी यांनी दाखल केलेल्या याचिकांवर निर्णय देताना मुख्य न्यायमूर्ती रमेश सिन्हा आणि न्यायमूर्ती विभू दत्ता गुरु यांच्या खंडपीठाने chhattisgarhमधील दुर्गम आदिवासी भागांमध्ये निरक्षर आणि गरीब कुटुंबांना लक्ष्य करत असलेल्या धार्मिक धर्मांतराचे आरोप असलेल्या काही Missionary गटांवर चिंता व्यक्त केली. अशा गटांकडून होणारं आमिषाद्वारे धर्मांतर हा सामाजिक धोका आहे असे नमूद करत न्यायालयाने निरीक्षण नोंदवलं की स्थानिक जनजातींचे हित आणि स्थानिक सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून हे फलक संबंधित ग्रामसभांनी लावले असल्याचं दिसून येते.
भानुप्रतापपूर तालुक्यांमधील घोटिया आणि इतर अनेक जनजाती बहुल गावांमध्ये ग्रामपंचायतींनी Christian मिशनऱ्यांच्या उपद्रवाला आणि बेकायदा धर्मांतरांना प्रतिबंध करण्यासाठी गावांच्या हद्दीवर फलक लावले होते. ही गावे पाचवी अनुसूची आणि पंचायत कायदा 1996, जो पेसा कायदा च्या तरतुदीखाली येतात, त्यानुसार ग्रामसभेला त्यांची पारंपरिक आणि रूढिवादी संस्कृती जपण्याचा पूर्ण अधिकार आहे, असं या फलकांवर नमूद केलं होतं. chhattisgarhच्या कुडाल, पारवी, जुनावानी, घोटा, हावेसूर, मुसुरपुट्टा आणि सुरंगी या गावांमध्येही असे फलक लावण्यात आले. याचिकाकर्त्यांनी दावा केला होता की ग्रामसभेच्या ठरावानुसार धर्मगुरू आणि धर्मांतरित ख्रिस्ती लोकांना धार्मिक कार्यक्रमासाठी गावांमध्ये प्रवेश करण्यापासून रोखलं जात असल्यामुळे अल्पसंख्याक लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. ग्रामसभांचे ठराव आणि हे फलक धर्मस्वातंत्र्याची हमी देणाऱ्या भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 25चं उल्लंघन करतात, असं त्यांचा युक्तिवाद होता. याचिकाकर्त्यांच्या युक्तिवादाचा प्रतिवाद करताना अतिरिक्त महाधिवक्ता YS Thakur यांनी न्यायालयात प्रतिपादन केलं की पेसा कायद्यानुसार ग्रामसभांना स्थानिक सांस्कृतिक वारसा कोणत्याही विघातक वर्तनापासून सुरक्षित ठेवण्याचे अधिकार आहेत. या सांस्कृतिक प्रणालीमध्ये देवता, पूजा पद्धती, संस्था आणि मानवतावादी सामाजिक पद्धतींचा समावेश होतो. या फलकांवर नमूद केलं आहे की गावांमध्ये राहणाऱ्या अनुसूचित जमातीच्या लोकांना आमिष दाखवून त्यांचे अवैध धर्मांतर केले जात असल्यामुळे स्थानिक सांस्कृतिक वारसा आणि जनजातीय संस्कृतीचे नुकसान होत आहे आणि हे पेसा कायद्याचं उल्लंघन आहे. ठाकूर यांनी पुढे स्पष्ट केलं की जनजातीयांचे अवैध धर्मांतर करण्यापासून रोखण्यासाठी इतर भागातून येणाऱ्या ख्रिस्ती धर्मगुरूंच्या प्रवेशाला प्रतिबंध करण्यासाठीच हे फलक लावण्यात आले होते. एखादी व्यक्ती ग्रामसभेच्या निर्णयामुळे असमाधानी असल्यास ती उपविभागीय अधिकारी म्हणजे महसूल यांच्याकडे अपील करू शकते. याचिकाकर्त्यांनी उपलब्ध असलेले सर्व पर्याय न वापरताच याचिका दाखल केल्या असल्यामुळे त्या सुनावणी योग्य नाहीत आणि त्या फेटाळण्यास पात्र आहेत. Missionary गटांकडून होणाऱ्या धर्मांतराच्या अथक प्रयत्नांमुळे देशाच्या अनेक भागात जनजातीय समुदायांच्या जीवनशैलीचे मूळ स्वरूप धोक्यात आले. जनजातींचे बाहुल्य असलेल्या chhattisgarh राज्यात अनेक जनजातीय नेते राजकारणात प्रबळ असूनही जनजातीयांच्या सांस्कृतिक अभिमान आणि अद्वितीय परंपरांवरील अतिक्रमणाकडे सरकारकडून दुर्लक्ष केले गेले. यामुळे समस्येचे गांभीर्य खूपच वाढले. परिणामी बेकायदा धर्मांतरांना आळा घालण्यासाठी विधिमंडळात धर्मांतर विरोधी विधेयक आणणं प्रस्तावित आहे.
chhattisgarh अवैध धार्मिक परिवर्तन निषेध विधेयक असं नाव दिलेलं हे विधेयक कायदा लागू करून जनजातीयांवरील धार्मिक अत्याचारांवर नियंत्रण ठेवण्याचा एक संविधानिक प्रयत्न आहे. यानुसार धर्मांतर करण्यापूर्वी किमान 60 दिवस आधी जिल्हाधिकाऱ्यांना धर्मांतराच्या इराद्याबाबत माहिती देणं अनिवार्य ठरेल. फसवून, आमिष दाखवून किंवा जबरदस्तीने धर्मांतरण करणाऱ्याला हा प्रस्तावित कायदा गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य ठरवेल आणि त्यासाठी जबर शिक्षा असेल. धर्मांतर हा मुख्य आधार असलेला कोणताही विवाह संबंध न्यायालयाच्या शून्य जाहीर करू शकेल. सध्या तेथील धर्मांतराची प्रकरणं 2006मध्ये सुधारणा केलेल्या chhattisgarh धर्म स्वतंत्रता अधिनियम 1968च्या तरतुदींनुसार हाताळली जातात. याशिवाय अनुसूचित क्षेत्रांमध्ये राहणाऱ्या आदिवासी लोकांसाठी स्वशासन आणि ग्रामसभांना सशक्त बनवण्यासाठी केलेला पंचायत अधिनियम 1996चा हा केंद्रीय कायदा जनजातीय समुदायांच्या पारंपरिक अधिकारांना मान्यता देणे, त्यांच्या परंपरा आणि रीतिरिवाजांचे संरक्षण आणि जतन करणे आणि सामाजिक व आर्थिक विकासाचे नियंत्रण करणे यासाठी जनजाती बहुल गावांच्या ग्रामसभांना विशेष अधिकार बहाल करतो. कायदा काय म्हणतो तर भारतीय संविधानाचा अनुच्छेद 25 धर्म स्वातंत्र्याचा म्हणजेच प्रत्येक व्यक्तीला आपल्या आवडीचा धर्म मानण्याचा, त्याचं पालन करण्याचा आणि त्याचा प्रसार करण्याचा अधिकार प्रदान करतो. त्यामुळे फसवून किंवा जबरदस्तीने धर्मांतरण करणं हा बेकायदा ठरतो. अर्थात धर्म स्वातंत्र्याचा हा अधिकार सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता आणि आरोग्याचा अधीन असतो आणि राज्याला सामाजिक सुधारणांसाठी काही वाजवी निर्बंध लावता येतात. chhattisgarh धार्मिक स्वातंत्र्य अधिनियम 2017 हा कायदा बळजबरीने, प्रलोभनाने किंवा फसवणुकीने धर्मपरिवर्तन करण्यावर बंदी घालतो. अशा गुन्ह्यांसाठी या कायद्यानुसार 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि रुपये 50,000 पर्यंत दंड होऊ शकतो. धर्मांतरित होणारी व्यक्ती ही अल्पवयीन, महिला किंवा अनुसूचित जाती जमातीची असेल तर ही शिक्षा 4 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि रुपये 1 लाख पर्यंत दंड वाढू शकतो. व्हिडिओ कसा वाटला आणि यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.